मंडळी नमस्कार. भाऊ नमस्कार.
नमस्कार जी.
मी प्रफुल्ल कापसे. आज आपण कळंब तालुक्यातील दोनोडा या गावामध्ये प्र- प्रगतशील शेतकरी विजूभाऊ वगळे आहेत, त्यांच्या शेतीमध्ये कपाशी पाहण्यासाठी आलेलो आहोत. त्या शेतामध्ये जाऊन त्यांच्या शेतामध्ये काय किडी आहे, रोग आहे, त्यांचं व्यवस्थापन कसं आहे आणि ते पाहून आपण त्यांना योग्य नियोजन सांगणे आणि मंडळी ह्या छोट्या छोट्या गोष्टीचा इतका मोठा फरक पडतो जे आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षातच येतील. आता हे जे तुम्ही कपाशी पाहत आहात ते माझ्यापेक्षा पण वर गेलेले आहे. विजूभाऊ, तुम्ही किती फुटाचे आहे?
मी सहा फूट म्हणजे पाच नऊ.
पाच नऊ, पाच फूट नऊ इंच. म्हणजे आता जर पाहतो म्हटलं तर जवळजवळ सहा फुटापर्यंत ही पराठी गेलेली आहे मंडळी.
पावणे सहा फूट.
आणि ही अशीच जर वाढत राहिली तर पुढं पुढं ती पराठी वाढत राहतील आणि खालचा माल हा गळत जातील. कारण याचं जे अंतर आहे हे चार फूट बाय पावली असं इथे अंतर आहे. आता मी इथे येण्याचा फायदा विजूभाऊचा काय झाला आणि जर नसतं आलं तर किती नुकसान झालं असतं ते तुम्हाला सांगतो. आता मी आल्यानंतर यांना सगळ्या झाडाचे शेंडे खुडायला सांगणार आहे. आता शेंडे खुडल्यानंतर मंडळी काय होतील, असा असा हा शेंडा आपण खुडला, खुडल्यानंतर आणि याच्यावर खुडल्यानंच भागणार नाही, शेंडा खुडून याच्यावर वाढ थांबवण्याचं औषध आपल्याला फवारायला लागेल. आणि ते औषध फवारल्यानंतर मग आता जर पाहतो म्हटलं तर हे बघा पाती किती मोठ दूर अंतरावर आलेली आहे. आज नाही म्हणतो म्हटलं तरी चार आणि एक पाच, पाच साडेपाच बोटावर हे आता पाती इथं आलेली आहे.
पाच पाच इंच.
दादा जवळ येऊन दाखव. पाच साडेपाच बोटावर इथं पाती आलेली आहे. आणि असंच पाती समजून त्याला या झा जमिनीची ताकद चांगली आहे, यांचं खत व्यवस्थापन चांगलं आहे, फवारणी नियोजन चांगलं आहे, त्याच्यामुळे हे झाड इथं वाढ वाढत गेलं आणि वाळणसार जागा आहे, पाणी यावर्षी या जा जमिनीच्या योग्य आहे. त्याच्यामुळं आता इथं जर आपण प्लांट ग्रोथ रेग्युलेटर मारलं तर हे जे फुटवा येतील तर ह्या फुटव्याला पाती हे जवळजवळ येतील, जे की आपण आता माझ्या रोजच्या व्हिडिओमध्ये बघत आहात की प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे वाढ थांबवण्याचं औषध जर आपण फवारलं तर पाती हे जवळजवळ येते. म्हणजे हा जो आवाका आहे झाडाचा तो असा एवढा मोठा असा न पसरता असा राहतो. तर ही एक गोष्ट, तर ह्या दोन गोष्टीमुळे शेंडा खुडणे आणि वाढ थांबवण्याचं औषध फवारणे याच्यामुळे विजूभाऊच्या कपाशीमध्ये नक्कीच पंचवीस तीस पर्सेंटपर्यंतचं वाढ होतील उत्पादनामध्ये आणि ॲश्युरन्स उत्पादन येतील. मंडळी आज ह्या झाडाला पाहू शकता, आज इथे पाहतो म्हटलं तर याला असे बुडापासून असे बोंड लागलेले आहे. आता एका फांदीला तीन चार बोंड आहे, पुन्हा इथं तीन चार बोंड आहे. अशाच ह्या आता फळफांद्या याला बऱ्याच अशा दिसत आहे. याला सुद्धा इकडे आहे. त्याच्यानंतर इकडे ह्या झाडाला पण इथे दिसत आहे, याला पण इकडे दादा दाखव असं. त्याच्यानंतर इकडल्या झाडाला आज इथे पाहतो म्हटलं तर अजून इकडे दाखव या विजू, या झाडाला सुद्धा बघू शकता आपण मंडळी.
त्या झाडाला सुद्धा असे बऱ्यापैकी बोंड इथं लागलेले आहे. म्हणतात ना मंडळी की शुद्ध बीजापोटी फळं रसाळ गोमटी पद्धत, म्हणजे आपलं तुकाराम महाराज जे सांगून गेलेले होते, तर तसंच बियाणं हे सुंदर चांगल्या कंपनीचं असलंच पाहिजे, सोबत अतिशय सुंदर असं व्यवस्थापन असलंच पाहिजे. तर आपण आतमध्ये पण आलेलो आहोत, इकडे अतिशय सुंदर पीक दिसत आहे. विजय भाऊ, यावर्षी जो सुरुवातीला थोडासा पाऊस बऱ्यापैकी राहिला आणि त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर खूप काही रोजचाच पाऊस म्हणायला हरकत नाही.
हो. हो.
एक दिवस आड एक दिवस आड नाही, कधी जास्त दहा पंधरा मिनिटाचा शिरवा आपल्या भागात येऊनच राहिला. तर अशा ह्याच्यामध्ये तुमचं शेत जर पाहतो म्हटलं तर अतिशय तणमुक्त असं तणमुक्त असं शेत दिसत आहे आणि जे काही तण जे आहे ते वाढलेले दिसत आहे.
हां.
तर आपण या तणाचं नियोजन कसं केलं?
मी या या, अ, कपाशीच्या पिकामध्ये मजूर अजिबात घातलंच नाही आहे.
हं. बरं, म्हणजे निंदन नावाचा इथे विषय नाही.
हो. निंदन नावाचा विषयच नाही.
बरं.
इथे दोन अ, स- अ, तणनाशकचे स्प्रे झाले खाली अ, टोकर लावून, तर त्या दोन याच्यामध्येच हे असं स सफा शेत आहे माझंवालं दोनशे अ, तणनाशकच्या.
हं. हं. दोन तणनाशकाचे.
हां.
बरं, तणनाशकामध्ये काय वापरलं तुम्ही?
तणनाशकमध्ये आपलं मीरा एकाहत्तर आणि ते तुम्ही तिथे दिलेलं ते हां ग्लुरोनेट.
हां, ग्लुनेट. ग्लुनेट, अच्छा, म्हणजे ग्लुकोसेनेट.
हां हां
ओके. तर ह्या दोनच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही किती घेतलं तर आमच्या शेतकरी बांधवांना सांगा ना, डोस किती, प्रमाण किती घेतलं?
हो. तीस ग्रॅम अ, मीरा एकाहत्तर आणि पन्नास मिली ब्लूनेट.
हां, ग्लुनेट. अच्छा, म्हणजे ह्या दोन मिश्रणानं तुमचं तण पूर्ण नियंत्रण झालं.
हो. हो. ने हो.
आणि बघा मंडळी, टेक्नॉलॉजीचा किती फरक पडतो. त्यांनी योग्य तणनाशकाचा वापर योग्य वेळी करून तणमुक्त शेत ठेवलेलं आहे. आणि जिथे तणनाशकाचा वापर समजा ज्या शेतकऱ्यांनी केला नसेल तिथं निंदण्यासाठी खूप मोठा खर्च आलेला आहे.
हो.
माझ्या मते तणनाशक चांगले की वाईट हा संशोधनाचा विषय आहे. कोणी चांगलं म्हणतील, कोणी वाईट म्हणतील, काहीही असो, परंतु आपलं शेत, आपलं पीक वाचविण्यासाठी आपल्याला तणमुक्त शेत हे ठेवावंच लागते. तुम्ही जे इथे आता हे तणनाशकाचा वापर केलेला आहे तर याच्यामध्ये काही कुठं साईड इफेक्ट वगैरे?
साईड इफेक्ट काहीच नाही आहे. पराठी बा तुम्ही आज तुम्ही बघू शकता, पिवळी नाही मारली. आता म्हणजे आठ दिवस झाले फक्त या दुसरा स्प्रे घेतला आहे तर तर कसे म्हणजे काहीच नाही, म्हणजे पिवळी नाही पडली काही त्याच्यात, म्हणजे दुसरे साईड इफेक्ट काहीच नाही झाले, काहीच नाही.
हां, काहीच नाही. म्हणजे म्हणजे मंडळी, आज बरेच शेतकरी ग्लायफोसेट एकाहत्तर पर्सेंट किंवा ग्लायफोसेट एकेचाळीस पर्सेंट जे तणासाठी पीक वाचवून शेतामध्ये फवारतात, तर ते फवारल्यामुळे काय होतं की बऱ्याचशा शेतकऱ्यांचे शेंडे ह्या पाण्या पाण्यामध्ये पिवळे येतात आणि त्याला पुन्हा दुरुस्त करण्यासाठी पुन्हा खर्च येतो.
हो. पिवळी.
आणि दुसरी गोष्ट जर पाहतो म्हटलं तर यांनी जो इथे प्रयोग केलेला आहे त्या प्रयोगामुळे आज यांच्या कपाशीला खाली पण कुठं साईड इफेक्ट दिसत नाही. त्याच्यानंतर इथे जर पाहतो म्हटलं तर झाडाची कुठं पातीगळ पण तेवढी वाटत नाही आणि याला बोंड पण लागले आज वीस पंचवीस तीस वीस पंचवीस तीस वीस पंचवीस बोंड आहे. सोबतच पात्या भरपूर आहे, फुलं आहे आणि आपण आता हे पीक पाहू शकता, याच्यामध्ये कुठंच असा साईड इफेक्ट या तणनाशकाचा इथं दिसत नाही. म्हणून मंडळी, तणनाशक चांगलं आहे की वाईट आहे हा नंतरचा विषय आहे, परंतु आपलं पीक आपल्याला वाचवण्यासाठी थोड्याफार प्रमाणामध्ये जेव्हा शक्य होते तेव्हा तणनाशकाचा वापर हे करावंच लागते आणि जर योग्य वेळी तणनाशक आपण फवारलं तर त्याचं नियंत्रण हे खूप चांगलं होते. बरं विजू भाऊ, एकंदरीत तुम्ही आता दरवर्षी कपाशीची शेती करता, काय वाटतं एकंदरीत कपाशीच्या शेतीबद्दल काय वाटते तुम्हाला? इकडे पाहून.
यावर्षी यावर्षी पावसाच्या यानं थोडंसं पिकामध्ये तो कमीपणा येईल असं आराजीमध्ये जे हे आहे ते घट येईल.
हां हां असं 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 म्हणजे पाऊस जास्त असल्यामुळे
हो, पाऊस जास्त असल्यामुळे जे समजाचं काही पातीचं सेडिंग नाही झालं, गळ झाली, फुलं हे नाही झाले, गळले नाही, बुरशीनं म्हणजे हे केलं बुरशीनाशक हे रोज पाऊस असल्याच्याने तर त्याच्या त्यानं असं वाटत आहे.
गळ झाली. बरं बरं. हां या आहे. हां हां
पण आता नंतर ज्या याच्यामध्ये जर आपण समजा तर याला नंतर आता तुम्ही म्हणता शेंडे का काटाचे, याच्यावर वाढ थांबवायची, हा जर प्रयोग केला तर कपाशीच्या पिकामध्ये मागच्या वर्षीपेक्षा बी यावर्षी जास्तच येईल.
हां हो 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 हां. मंडळी, आपण ऐकलं आहे विजूभाऊचे शब्द की सध्याचं वातावरण असं वाटून राहिलं की दरवर्षीपेक्षा कपाशी कमी होईल, परंतु शेंडा खुडल्यानंतर आणि वाढ थांबवण्याचं औषध जर आपण मारलं तर मागच्या वर्षीपेक्षा जास्त कपाशी होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
हो.
बरोबर आहे विजूभाऊ?
हो,
मंडळी, नियोजन जे आहे आपल्याला नियोजन करते वेळेस योग्य वेळी योग्य नियोजन करणं आहे आणि शेतात शेती करताना आपल्याला निर्णय घेता आला पाहिजे.
निर्णय हा महत्त्वाचा आहे आणि ते याचा जो निर्णय घेतला ह्या लेट करण्यात मजा नाही.
बरोबर बरोबर.
जेव्हाच्या तेव्हा जर निर्णय घेतला, आता शेंडे खुडू बार, मग कापसे साहेबांनी सांगितलं आठ पंधरा दिवसानं खुडू, मजूर नाही भेटलं, ते लांबत जायचं, पराठी पुन्हा वरतं जायची आणि स्प्रे दोन दिवसानं घ्यायचा तर ते आठ दिवसानं घ्यायचा.
हो. हां हां हं.
त्याच्यामध्ये ते नियोजन जर तसं राहिलं तर नियोजनमध्ये ते आपण तिथं फेल्युअर ठरू.
बरोबर बरोबर.
हो, जर वेळेच्या वेळी जर बरोबर केलं तर आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ होईल असं नक्की.
हं. बिलकुल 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 बिलकुल. म्हणून मंडळी, जे केलं ते जाऊ द्या, आता इथून जे पुढं आपल्याला करायचं आहे ते आपण करा. ज्या शेतकऱ्यांची कपाशी जास्त वाढ वाटत असेल त्या शेतकऱ्यांनी शेंडे खोडून घ्या आणि सोबत वाढ थांबवण्याचं औषध फवारून घ्या. ज्या शेतकऱ्यांची शेती शेतीमधील कपाशी अति पाण्यामुळे समजा टोंगटोंगळच आहे, वाढ झाली नाही, त्या शेतकऱ्यांनी घाबरून जायचं काहीच कारण नाही, कारण अजूनही वेळ गेलेली नाही. कारण कापूस आणि बेसरम हे दोन्ही गोष्टी सारख्याच आहे.
कारण जसं बेसरमचं एक खुबूट जरी छोटं राहिलं तरी त्याचा मोठा वेल होतो, तसं आज कपाशीचं तुमची टोंगळभर जरी कपाशी असेल मंडळी तरी ती कपाशी माणूसभर आण आणता आपल्याला येते, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. म्हणून दिवस गेले नाही.
दिवस गेले नाही.
कारण जसं सोयाबीन सोयाबीन पिकामध्ये जर पाहतो म्हटलं तर शंभर एकशे दहा दिवसाचं पीक असेल तर तेवढ्या दिवसात ते निघतेच, तेवढं येतेच ते.
हो, तेवढ्या पिवळे येतेच. हो,
मग त्याला शेंगा कमी लागो जास्त लागो काही हो, वातावरण कसं राहो
पाणी पा कसं राव, पाणी येऊ नाही येऊ ते वाहते म्हणजे वाहते.
वळते. परंतु कपाशीमध्ये तसं नाही. कपाशी पिकाचं वय वाढवणं हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणूनही ज्या शेतकऱ्यांच्या आता ह्याच शेतामध्ये मंडळी जर पाहतो म्हटलं तर इकडे हा माथ्याचा भाग आहे म्हणून इकडं कपाशी मोठी आहे, आणि पुढं जर पाहतो म्हटलं लोटामध्ये तर तिकडे जिथे पाणी आजही पा आजही पाणी साचू नाही मंडळी तिथे, <laughs> तर आजही हितभर पाणी त्या बेडमध्ये तिथे आहे त्या ठिकाणी.
पाणी पराठी लहान आहे, पराठी हो.
तर पण तिची कपाशी जे हे ह्याच कपाशीच्या बरोबरीने येतील, फक्त थोडं आपल्याला वेळ
एक महिन्यात वेग एक महिन्याचा वेळ पाहिजे.
एक महिन्याचा
आणि वरचा पाऊस जर कमी पडला का तर एक महिन्यामध्ये ह्या कपाशीच्या लेवलला ते कपाशी येऊन जाईल.
हा येऊन जाईल. आणि पाऊस जाणारच आहे, आज नाही उद्या परवा निर्वा आठ पंधरा दिवसात जाणारच आहे.
पाऊस जाणारच जाणार. झाड कायम असल्यावर त्याचं उत्पन्न काढणं आपल्याच हाती आहे.
Yes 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 yes,
main गोष्ट झाड कायम ठेवणे आहे.
बरोबर बरोबर.
हो,
आणि आता त्या तशा कपाशीला ज्यांची कपाशीची शेती कपाशी पिवळसर आलेली आहे, लालसर पडलेली आहे, वाढ झाली नाही, जास्त पाणी आहे, थोडं पाणी कमी होऊ द्या, वरचा पाऊस कमी होऊ द्या, शेतीमध्ये थोडीशी वळाणी येऊ द्या. जसे वळाणी आली त्याला युरियाचा एक डोस देऊन द्या, सोबत जमत असेल तर वीस वीस झिरो तेरा किंवा दहा वीस वीस पुन्हा एकदा थोडंसं खत देऊन पहा अर्धी बॅग, आणि किंवा मायक्रोन्यूटन सोबत दिलं तर अजून फारच छान. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित फवारणी वगैरे घ्या, कपाशी पुन्हा शेंडा काढते, पुन्हा कपाशी वाढत चालते, आणि त्याच्यानंतर त्यालासुद्धा अशी वेळ येतील का पुन्हा वाढ थांबवायचं औषध आपल्याला मारा लागेल.
ते मारा लागेल.
तर वेळ गेलेली नाही, हिंमत सोडायची नाही. तर हे होतं विजूभाऊ वगैरे दोनोडा यांच्या शेतातील शेत पीक पाहणी, आणि खूप छान वाटलं एकंदरीत. त्यांची ही कपाशीची शेती आहे, बाजूला तुरीची शेती आहे, त्यांचं सोयाबीन पण छान आहे. आणि विजूभाऊचं जर पाहतो म्हटलं मंडळी, दिवस रात्र शेतीमध्ये असतात, कधीही फोन लावा, कुठं आहे विजूभाऊ, वावरातच आहे म्हणतात. तर हे आहे शेतीप्रती डिव्होशन. आज शेतीवरच आपला उदरनिर्वाह करणे, सो आपल्या शेतीसोबत मग त्यांना पण शेती करणे, आणि जास्तीत जास्त आपल्याला उत्पन्न कसं घेता येतील आणि व्यवस्थित ख कमी खर्चामध्ये कसं शेती आपल्याला करता येतील हा त्यांचा नेहमी प्रयास असतो. आणि शेतीतच सगळं आपलं उदरनिर्वाह करणे, आणि शेतीतूनच त्यांनी मंडळी शेती पण घेतलेली आहे, दुसरा व्यवसाय काही नसताना. तर एवढं एकंदरीत असं त्यांचं डेव्हलपमेंट आहे. तर पुढील डेव्हलपमेंटसाठी विजयभाऊला मी शुभेच्छा देतो, आणि येणारा हंगाम कपाशी, सोयाबीन, तूर आणि नंतर चना, गहू राहतील, हे सगळे पिकं त्यांना चांगले पिको हेच परमेश्वरची प्रार्थना. आणि आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.